RPI गट व इतर राजकीय तथा सामाजिक कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून बुलढाणा तालुक्यातील व शहरातील बहुजन बांधवांनी तसेच RPI गटाचे बुलढाणा शहर अध्यक्ष अब्दुल हमीद अब्दुल कादर यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर RPI Gavai गट व इतर राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो सामाजिक कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. बुलढाणा जिल्हा अध्यक्ष निलेश जाधव, जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे, जिल्हा महासचिव प्राध्यापक विष्णू उबाळे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर, तालुका अध्यक्ष मनोज खरात, शहर महासचिव विजय राऊत आणि दिलीप राजभोज यांच्या उपस्थितीत व शहर अध्यक्ष मिलिंद वानखेडे यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. विविध प्रस्थापित पक्षांना सोडून सदर कार्यकर्त्यांनी हा पक्षप्रवेश केला. आगामी लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीकडून पक्ष विस्तारासाठी मोठ्या प्रमाणावर पक्ष बांधणीचे काम सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरातील अजिंठा विश्राम भवन या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात पक्षप्रवेश केला आहे.
दिलं की या ठिकाणी लोकशाही आहे. अशी काही सरकारची अट आहे काय, शासनाची काही अट घातली की त्या मैदानावर जाता येत नाही. म्हणजे या ठिकाणी बाळासाहेबांनी हे दाखवून दिलं अप्रत्यक्ष की मुस्लिमाला जर धक्का कधी लागला तर खबरदार विचार करा. हा संदेश बाळासाहेब आंबेडकरांनी दिला.
याचबरोबर बाळासाहेबांनी उभार सर त्याच दिवशी, एकाच दिवशी बाळासाहेब भद्रा मारुतीला सुद्धा गेले.
भद्रा मारुती. भद्रा मारुती.
हे का तर लोकांनी दाखवलं नाही? हे दाखवलं काय? फक्त काय दाखवलं, बाळासाहेब औरंगजेबाच्या कबर बाळासाहेब पुष्प आले, पुष्प आले, पुष्प आले. त्याच तारखेमध्ये एकाच दिवसामध्ये.
भद्रा मारुतीच्या संस्थांना आपल्याला रूम दिल्या होत्या, विशेष म्हणजे अशोका मारुती
हा, विशेष म्हणजे आम्ही खुलताबादला ज्या ट्रेनिंग गेलो, 3 दिवसाचं ट्रेनिंग होतं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सन्मान्य अंजलीताई, सुजल दादा, पूर्ण महाराष्ट्राची कमिटी, अशोक भाऊ सोनवणे असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आमचं 3 दिवस प्रशिक्षण होतं. विशेष म्हणजे त्याच प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन आले आणि विशेष आमच्यासारख्या लोकांची व्यवस्था भद्रा मारुतीच्या संस्थांना त्या ठिकाणी यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना राहण्याची अडचण होती त्या 3 दिवसाच्या शिबिराकरता, तर अक्षरशः त्या ठिकाणी तिथे रेस्ट हाऊस असेल किंवा भद्रा मारुतीच्या संस्थांनी आमची व्यवस्था केलेली, म्हणून त्या ठिकाणी कृतज्ञता म्हणून बाळासाहेब आंबेडकर त्या संस्थांना सुद्धा भेट दिली आणि त्या संस्थेनं बाळासाहेबांचा यथोचित सन्मान केला, त्यांना शॉल दिले.
संस्थांनी त्यांची.
पण इथल्या मीडियानं हे दाखवलं काय? हे दाखवू शकत नाही. म्हणजे फक्त मुस्लिमांना टार्गेट करणं. या ठिकाणी ज्यांनी भाषण दिलं, तुमचं नाव अब्दुल भाऊ आहे, बरोबर आहे की नाही? अब्दुल हमीद साहेब, बरोबर आहे. तुमच्या नावातून मला एक इतिहासाची आठवण आहे, कारण या ठिकाणी कसं उबाळ सर आम्ही खूप बऱ्याच वर्षांनी सोबत काम केलं. साहेब जिल्हाध्यक्ष होते, आता तरी ते महासचिव आहे, पण तत्कालीन ते जिल्हाध्यक्ष आलेले आहे. आम्ही लोक जिल्ह्यामध्ये फिरलो आहे, भाऊ 3.5-4 वर्षापासून जिल्हाध्यक्ष आहे. आम्ही सर्व लोक ही सगळी जी जुनी झाली मंडळी आहे, आम्ही जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आम्ही गेलो, अनेक ठिकाणी लोकसभेच्या, विधानसभेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुकाला सामोरं जात असताना अनेक व्यासपीठावर आम्ही मोठी मोठी भाषणं देतो, या ठिकाणी पक्षाचे विचारधारा समजून सांगतो. तर अनेक ठिकाणी मी इतिहासामध्ये हात घालत असतो. तर या ठिकाणी अनेक वेळा मुस्लिमांबद्दल मी सांगितले टार्गेट केला जाते, पण या देशाच्या जडणघडणमध्ये, या देशाच्या स्वातंत्र्य ठिकाणी या ठिकाणी आजचा जो दिवस आहे प्रजासत्ताक दिन, म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणतो की 15 ऑगस्ट फक्त मुठभर लोकांना स्वातंत्र्य भेटलं. किती? मुठभर लोकांना. पण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, सरांनी फार मोठी मोठी विशेष बाबासाहेबांबद्दल वापरले की या ठिकाणी विविध गुणांनी नटलेलं व्यक्तिमत्व की जगाने त्यांचा स्वीकार केला आहे, या जगाने बाबासाहेबांची नोंद घेतलेली आहे.